म्हसोबा उत्सव समितीतर्फे आयोजित व्यंकी व्यंकटेश यांच्या जन्मतिथीनिमित्त जो आयोजित कार्यक्रम करण्यात आलेला आहे, तसा सार्वजनिक कार्यक्रम माझा पहिलाच आहे. गणपती उत्सवमध्ये मी होतो इकडं, पण बंदोबस्त कामी होतो. हजर झाल्यानंतर निवृत्ती जाधव आणि राहुल सूर्यवंशी आमच्याकडे आले आणि ते सांगितले शाळेचा लहान मुलांचा कार्यक्रम आहे आणि मुलांचा भोजनदानचा कार्यक्रम आहे आणि त्यांना सत्कार करायचा, त्यांना मोटिवेट करायचं आहे. आणि एक आमचं एक वैशिष्ट्य आहे, बाकी कुठल्याही कार्यक्रमाला जाऊ न जावं, लहान मुलांचा जर कार्यक्रम असेल तर शंभर टक्के पोलीस येतात ते, कारण पोलिसांना त्यांच्यापासून एक युनिफॉर्मचं एक अट्रॅक्शन असते, त्यांना मोटिवेशन भेटते, प्रोत्साहन भेटतं आहे आणि त्यांचा त्याला युनिफॉर्मवाल्या अधिकाऱ्यांना पाहण्यास त्यांचा वेगळा आनंद असतो. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यापुढे एक आदर्श असावा म्हणून मुद्दाम अशा कार्यक्रमाला येत असतो. इथं आल्यानंतर कळालं, कामाचं स्वरूप बघितलं यांचं, यांच्या पुस्तकाचं माननीय नगरसेवकांनी व्यवस्थित सविस्तर सांगितलं. वेळात वेळ काढून पुस्तक वाचून आम्ही पण त्यातलं काय आम्हाला आदर्श घेता येईल तर पाहूत. ते समाजोपयोगी बंदोबस्त करत करत त्याच्यामध्ये बंदोबस्तामध्ये त्याचा उपयोग करता येईल, नागरिकाशी समन्वय साधण्याचा प्रयत्न करून आणि योग्य प्रकारे कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी आम्ही प्रयत्न करूत. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलून इथं माझे जे सत्कार केलेला आहे त्याबद्दल आयोगाचे आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्यांच्याबद्दल आभार मानून मी माझे दोन शब्द संपतो आणि मुलांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या ठिकाणी. जय हिंद.
धन्यवाद साहेब.